आणि तुळशीचे हार घातलेली, ते फुलांच्या हाराबरोबर तो तुळशीचा छोटा हार होता तो घातला. आणि हळूहळू दुसऱ्या दिवसापासून जो वाढत गेला तो 11 दिवशी चौरंगाला लागला. 11 दिवशी
11 दिवस हार वाढत होता, रोज होता.
वाढत होता, हो, चौरंगाला लागला. आणि त्याच्यानंतर आदेश असं झाला.
नमस्कार मंडळी, मी Swapnil salunkhe.
मी प्रियंका साळुंके.
तर आपल्या Chalta Bolta चॅनलवरती आम्ही एक नवीन सिरीज घेऊन येत आहोत. ती सिरीज आहे
स्वामी ब्रह्मांडवारी.
तर स्वामी ब्रह्मांड वारीमध्ये ह्यामध्ये आपण Chalta Bolta ज्या ज्या ठिकाणी स्वामींचे मठ आहेत त्या त्या ठिकाणाला भेट देणार आहोत. आणि ह्या ठिकाणचा भाग आहे पहिला. आम्ही आता आहोत राठिवड्यामध्ये, राठिवडे सुतारवाडीमध्ये, Malvan.
Malvan.
आणि मालवणातनं या सिरीजची खऱ्या अर्थाने सुरुवात होते आहे. काही दिवसांपूर्वी आम्ही अक्कलकोटला गेलो. अक्कलकोटला पहिलं दर्शन झालं आमचं आणि त्यानंतर आम्ही ठरवलं की आपल्या Chalta Bolta परिवाराला जितके स्वामींचे मठ आहेत ते प्रत्येक मठ गुरुवारी किंवा शनिवारी व्हिडिओ नक्की अपलोड करायची आणि सगळ्यांना दर्शन घडवायचं. तर चला मंडळी, जास्त वेळ न घेता आपण जाऊया स्वामींच्या या मठामध्ये. राठिवड्यामधल्या या मठामध्ये स्वामींची एक वेगळी प्रचिती आहे आणि ती प्रचिती काय आहे मी तुम्हाला आतमध्ये जाऊनच दाखवतो.
ती
चला
चला.
तर चला मंडळी, आपण आतमध्ये जाऊया, मठामध्ये दर्शन घेऊया. तर आतमध्ये आल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा पादत्राणी आहेत ती आपल्याला इथे काढून ठेवायची. तसंच स्वामींच्या मठामध्ये जाताना एक पद्धत आहे, सगळेजण पाय धुतात आणि आतमध्ये जातात. तर पहिल्यांदा हातपाय धुऊया आणि आतमध्ये जाऊया. चला, हातपाय धुण्याचं ठिकाण. तर चला मंडळी, आपण आतमध्ये जाऊया. तर मठाची वास्तू अशी काही आहे. तर इकडनं आपल्याला आतमध्ये हा जो मेन रोड आहे या मेन रोडवरती आतमध्ये येण्यासाठी जागा आहे मठाच्या दिशेने. तर चला मंडळी, आपण मठामध्ये जाऊन स्वामींचं दर्शन घेऊया. हे आहे स्वामींचं मठ राठवड्यामधलं. एक स्वामींची दिव्य मूर्ती आपल्या इथे बघायला मिळते. खूप सुंदर असं हे स्वामींचं रूप. तसंच या मठाचं एक विशेष महत्त्व आहे, ते मी तुम्हाला दाखवतोच. हा फोटो बघा पहिल्यांदा. या फोटोमध्ये तुम्हाला स्वामींना घातलेले एक हार दिसेल, एक तुळशीची माळ दिसेल. या तुळशीच्या माळेविषयी एक महत्त्व आहे. इकडे आपण थोडंसं पुढे जाऊया आणि या साईडला देखील स्वामींचं दर्शन घेऊया. हे बघा, आणि ह्यामध्ये एक तुळशीची तुम्हाला माळ दिसते. ही तुळशीची माळ नीट पाहून घ्या.
तर त्याविषयी तुम्हाला मी सांगतोच. तसंच स्वामींचं हे मठ बघा, प्रत्येक जागी वेगवेगळे मॅसेज लिहून ठेवलेले आहेत. इकडे देखील पालखी पूजन आगमन, तसंच हे बघा या इथे देखील एकदम प्रसन्न असं वातावरण या मठामध्ये आपल्याला पाहायला मिळतं.
खूप छान वर्ड्स लिहिले आहेत त्यांनी. वाचायचं तर ज्याचा अधिवास अक्कलकोटी, ज्यांची ख्याती ब्रह्मांडात मोठी, त्या स्वामींना माझे नमन नमन कोटी. इरादे शेकडो बनते हैं बनकर दूर जाते हैं, अक्कलकोट वही आते हैं जिन्हें स्वामी बुलाते हैं.
आणि हे खरंच आहे, स्वामी बोलवतात तरच अक्कलकोटी आपण जातो आणि आम्हाला देखील स्वामींनी बोलवलं होतं.
अजून एक त्यांचा सुंदर एक मेसेज आहे त्यामध्ये, कधीच साथ न सोडणारा हात म्हणजे श्री स्वामी समर्थ. स्वामी नाम जयाचे मुखी, होईल जीवन तयाचे सुखी. जिथे सर्व यंत्र थांबतात तिथून श्री स्वामी समर्थ मंत्र चालू होतात. कलियुगात एकच मंत्र, श्री स्वामी समर्थ. असा कोणता क्षण आहे की त्यांनी मला सांभाळलं नाही. अक्कलकोट दूर असू शकतो, अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ नाही.
खरंच खूप सुंदर मेसेज आपल्याला इथे हा पाहायला मिळतो आणि अतिशय उत्तमरित्या हा मेसेज आहे.
आणि सर्वात सुंदर वाक्य हे आहे, हम गया नहीं जिंदा है.
जिंद आहे.
आणि हे खरंच आहे. स्वामी आपल्यासोबत आहेत आणि त्यांचं असणं खूप महत्त्वाचं आहे आयुष्यात.
तर मंडळी, जसं मी तुम्हाला सांगितलं की या मठाची एक वेगळी खासियत आहे, हे मठ खूप वेगळं आहे. तर या अर्थाने मी असंही म्हणालो होतो की हे मठ स्थापन होण्यामागे जेव्हा स्वामींना आपण हा फोटो बघताय स्वामींचा, या फोटोला एक तुळशीची माळ घातली होती आणि ही तुळशीची माळ दिवसेंदिवस वाढत गेली होती. जी आपण सुरुवातीला पाहिली तीच ही माळ आहे. आणि त्यानंतर खूप सारे भक्त दुरून दुरून दर्शनाला यायला लागले त्या माळेच्या. त्यानंतरची एक वेगळी स्टोरी आहे, ते आपल्याला आजी सांगतीलच, त्या आजी येतील. तोपर्यंत आपण आतमध्ये जाऊन जवळनं पुन्हा एकदा या तुळशीच्या हाराचं दर्शन घेऊया. नक्कीच ही एक स्वामींची अनुभूती आहे. तर नक्कीच तुम्ही देखील आपल्या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. खरंच खूप सुंदर आहे. आणि ह्या मठामध्ये देखील अजून एक बाजूला देखील त्यांनी निवासस्थान केलेलं आहे, जे कोणी भक्तमंडळी येत असतील त्यांच्यासाठी. हे बघा, स्वामींची पालखी निघते, तर ही आहे पालखी. तसंच हे स्वामींचं सुंदर रूप आपण बघू शकतो. हे आहे अन्नपूर्णा मातेचं रूप स्वामींचं. हे बघा, वस्त्र सगळी संपूर्ण ठेवली जातात. हे रूम आहे वेगवेगळे स्वामींचे सगळे फेटे. आणि जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता, या भक्त निवासामध्ये येऊन राहू शकता. अतिशय उत्तम सोय इथे करतात.
मागील देखील सुंदर असं वातावरण आहे. कोकणामध्ये असल्यामुळे आंबा काजूची झाडं, पक्ष्यांचे आवाज बघा. सुंदर असा मठ आहे आजूबाजूला देखील. जर तुम्ही जवळपास इकडे कुठे असाल तर नक्कीच या मठाला भेट द्या आणि स्वामींच्या ह्या अनुभूतीचा आनंद घ्या. या तर काकी, आम्हाला या संपूर्ण मठाविषयी थोडीशी माहिती आहे. जेवढं तुम्ही आम्हाला आधी सांगितलं होतं तेवढं आम्ही आपल्या स्वामी भक्तांना सांगितलेलं आहेच.
हो
दुसऱ्यांदा आम्ही या मठामध्ये येतोय, पहिल्यांदा देखील येऊन गेलो होतो.
हो हो हो.
तर आपण हा मठ स्थापन करण्यामागे आणि संपूर्ण जी आहे ती आख्यायिका आम्हाला सांगा.
ते स्थापन करण्यामागे म्हणजे कसं, फार वाट आम्ही कशी भक्ती होती ना आमची, दत्तभक्त होतो आम्ही 40 वर्षापूर्वी, आणि त्याच भक्तीतून आम्ही चालत होतो. आणि त्याच्यानंतर स्वामींचं हे कसं घडलं, आमचे लोक अक्कलकोटला गेलेले, अक्कलकोटला जवळजवळ 15 एक लोक गेलेले. त्याच्यातून ते लोक सर्व काही करून आले आणि इथे महाप्रसाद बनवला. तर दत्त जयंती होती त्या दिवशी 2010 सालामध्ये दत्त जयंती होती. त्याच्यात त्यांनी तो महाप्रसाद बनवला, म्हणजे कसा होम केलेली, सत्यदत्त पूजा वगैरे करून ते सर्व केलं. आणि त्याच्या आधी मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार चालू होते. पहिल्या गुरुवारी तो हार घातलेला महाराजांना, महाराजांना नाही फोटोला, तिथे तो फोटो आहे बघा, ते घातलेला.
फोटोला, हो, स्वामींच्या फोटोला हार घातला.
आणि तुळशीची हार घातलेली, ते फुलांच्या हाराबरोबर तो तुळशीचा छोटा हार होता तो घातला. आणि हळूहळू दुसऱ्या दिवसापासून जो वाढत गेला तो 11 दिवशी चौरंगाला लागला. 11 दिवशी
11 दिवस हार वाढत होता रोज होता
वाढत होता, हो, चौरंगाला लागला. आणि त्याच्यानंतर आदेश असं झाला नाही, एक व्यक्ती आली आणि काय म्हणाली, आमचं देणे इकडे होतं ना आपलं तुमचं देवारा, त्याच्यावर 1111 रुपये एका भक्ताने ठेवले आणि मठ बोलले.
देवर. हां,
मठ बोलले म्हटल्यानंतर विचारच केला, पण नंतर नाही, ताबडतोब त्याचं आम्हाला उत्तर मिळालं. आणि महिन्याभरात आम्ही तो हे केला स्थापन.
स्थापन केलं मठ स्थापन.
म्हणजे हे सगळं छोटंसंच होतं ना, हे सगळं तोडमोड करून मग 6 महिन्यात मठ झालाच.
हां
आणि स्वामी कसे आलेत तर रत्नागिरीची हे हार वाढलेला ना, त्याच्यासाठी लोक बाहेरून बाहेरून जाय.
हां, सगळे दर्शनाला येत होते.
तर 3 रत्नागिरीच्या व्यक्ती आलेल्या बघायला. त्या ह्याचं काम चालू होतं, आमच्या मठाचं काम, ह्या बैठकीचं काम चालू होतं. तर ते बघायला आले आणि आपण काय ते बघू असं करून ते आले आणि आम्हाला विचारलं, आता तुम्ही इथे काय बसत, आम्ही इथे काय करणार होतो, ती पेटी आणि ती प्रतिमा इथे पूजेला लावणार होतो, तर तुम्ही काय करणार?
हां,
तर आम्ही सांगितलं की प्रतिमा आणि तुळशी ठेवणार.
हे दोन्ही आम्ही एकत्र ठेवू.
ते प्रसाद वगैरे केला आणि गेले. आणि त्यांच्यात काहीतरी विचार विनिमय झाला, आपण काय करायचं तिथे अर्पण. आमच्या मोठ्या मुलाला बोलवलं तिकडे रत्नागिरीत आणि त्याला तो गेला आणि मित्र एक दिला, तुम्ही म्हणे राजस्थानला जाऊन स्वामींची मूर्ती घेऊन यायचं.
मूर्ती घेऊन ये.
पण ते त्यांनी सांगितलं ज्यांना ज्यांना भेटले, 1 महिना लागतो ना मूर्तीला, हो एवढा वेळ हे होत नाही ना.
एवढं आणायला. हो.
म्हटल्यानंतर सगळीकडे फिरले, मग मूर्ती तयार नव्हती. आणि मी पटकन काय म्हटलं मुलाला, अरे आम्ही गुरुपौर्णिमा 20-22 वर्ष कुठे राहत होतो ना तिथे साजरी करायची, कुठे राहत होतो समजलं ना.
ओके.
तर मग तू आता जातोयस ना, तर स्वामींना म्हटलं गुरुपौर्णिमेलाच यायला पाहिजे आणि त्यांची प्रतिष्ठापना व्हायला पाहिजे. आणि गेले गेले तर कुठेच नाही, नाराज झाला ना मुलगा. त्याच्या मनात का आलं, स्वामींना श्रीफळ ठेवलं तिकडे आणि त्यांना आव्हान केलं, 3 दिवसात तुम्ही आमच्याबरोबर यायचं आहे.
या म्हणून
आणि त्याप्रमाणे 3 दिवसात ते आले समजलं.
स्वामी आले.
आणि मग तिथून सर्व ज्याने दिलेली होती त्यांच्या घरी रत्नागिरीत नेलं वगैरे. तिकडे पण सहाय्यता फार केली त्या लोकांनी, पुणेकरांनी. राजस्थानवरून पुण्यात आले ना, बॉक्स वगैरे बॉक्सात वगैरे पॅक करून दिलेलं आलेले ना, तर त्यांनी पण सहाय्यता भरते लोक पण आलेले बघायला नंतर पुण्यावाले, कारण पॅक होतं ना, पॅक असल्या कारणानं स्वामी दिसले नाहीत, ते आले नंतर तिकडनं रत्नागिरीत गेलं.
हां, मूर्ती पुण्यात आली बॉक्समध्ये असं पॅक करून पुण्याहून. नाही, खूप सुंदर
रत्नागिरीत आणताना त्यांना कानातले वगैरे सर्व सर्व हे हो.
सुंदर फेटा, फेटा पण खूप सुंदर आहेत आपल्याकडे सर.
म्हणजे तो फेटा म्हणजे कसा, त्यांनाच तिथे ना ह्याच्यात बॉक्सात ना हे करून पाठवलेलं, ड्रेस घालून पाठव, म्हणून आम्ही ड्रेस घालतो, समजला, ड्रेस घालतो.
फेटा घालूनच, ड्रेस घालूनच पाठवलं होतं स्वामींना.
मग त्याच्यानंतर मग झालं, सुरुवातच झाली.
नाही,
आणि ह्या गुरुपौर्णिमेला प्रतिष्ठापना झाली 2011 सालात खरंच स्थापना झाली.
2011 साली गुरुपौर्णिमेला स्थापना झाली मठाची.
हो, आज आता 14 वर्ष होऊन गेली, आता येणार ती 15वी, आत्ता येणारी.
15वी गुरुपौर्णिमा आहे आता 10 तारखेला I think आहे ना येणारी, जुलैच्या 10 जुलैला आहे.
किती जुलैच्या. हो हो
तर त्या 10 जुलैला आपल्याकडे उत्सव असेल मोठा, दरवर्षी मोठा उत्सव, दर
हो हो असतो, हो मोठा दरवर्षी पौर्णिमा, गुरुपौर्णिमा, दत्त जयंती आणि प्रगट दिन हे मोठे कार्यक्रम असतात.
मोठे केले जातात. तीन आता प्रकटीन आताच झाला स्वामींचा.
झाला झाला. हो हो
तर खूप सुंदर मूर्ती आहे स्वामींची, दिव्य अशी. तर नक्कीच तुम्ही या मठाला देखील भेट द्या.
हो हो
पुन्हा एकदा तुम्हाला स्वामींच्या या दिव्य जे अनुभव आहे त्याचं हे दाखवतो.
हो हो
ही बघा.
हो.
तर मंडळी, आत्ताच आपण स्वामींचं हे सुंदर असं मठ पाहिलं आणि इकडची अनुभूती इकडे आल्यानंतर जी प्रचिती मिळाली आहे ती खूप सुंदर आहेच. तसंच आतमी जे कोड लावले होते ना, ते कोड्स खूप महत्त्वाचे आहेत.
तसंच आता आपण निघतोय पुढे. ही वारी अशीच कंटिन्यू आमची सुरू राहणार आहे.
ही आमची पहिली वारी होती.
येस.
आता दुसऱ्या वारीसाठी तुम्ही पुन्हा या आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराज.
स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.